पहिल्याच पावसात शासकीय कार्यालयात लागली गळती. पुसद शहरात मागील काही दिवसांपासून संततधार पाऊस सुरू होता. या पहिल्याच पावसाने शहरातील रस्त्याची तर पोलखोल झालीच, परंतु यासोबतच शहरातील शासकीय कार्यालयाची सुद्धा पोलखोल झाली. या पहिल्याच पावसात उपविभागीय अधिकारी कार्यालय पुसद व नगर परिषद कार्यालय पुसद या शासकीय कार्यालयात पाण्याची गळती लागलेली निदर्शनास आली. आता शहरातील उपविभागीय अधिकारी साहेब यांच्या कार्यालयातच पहिल्या पावसातच गळती लागते, तर मग पुसद शहराची अवस्थाच काय म्हणावी. नगर परिषदेची परिस्थिती सुद्धा अशीच काहीशी आहे. नगर परिषदेच्या कार्यालयात मुख्याधिकारी साहेब यांच्या कॅबिनसमोरच्या पायरीवरच पाण्याची गळती लागली. आता शासकीय कार्यालयात पावसामुळे गळती लागली आहे आणि याकडे सुद्धा दुर्लक्ष होत आहे, तर पुसद शहराकडे अधिकाऱ्यांनी दुर्लक्ष करणे फार मोठी गोष्ट नाही. शहरात पहिल्याच पावसात सर्व रस्त्यांची सुद्धा पोलखोल झाली, परंतु आजही संबंधित अधिकारी हे कंत्राटदाराची पाठराखण करताना दिसत आहे. यामागचे कारण काय? असो, आता उपविभागीय कार्यालय आणि नगर परिषद कार्यालय येथे विना कमिशन घेतल्या चांगल्या प्रकारे आणि दर्जेदार काम होईल का, की सदर डागडुजी केल्यानंतर ती सुद्धा दुसऱ्याच पावसात वाहून जाईल, हे बघण्यायोग्य आहे.